हाय नमस्कार सगळ्यांना. तर चला स्वयंपाकाला आपल्या जरा उशीर झाला, आज आठ साडेआठ वाजल्या. तिकडे छान अशा भाकरी केल्या. कशी धावपळ होती, एक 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 गोळा करूस तर. तरी आमची सिलिंग मशीन राहिली, ती आणायची आम्हाला, भेटली नाही आज बारामतीत, नंतर न आणू आपण. केलं का? तर चला थोडा फोन आलता त्याच्यामुळं बंद केलं. तर असू द्या, आपली चालली आहे भेंडीची भाजी. जरा उशीर झाला, तुम्हाला तर सांगितलं कुरिअर टाकून आले, जी काय होत्या वीस एकोणीस ऑर्डर ती पॅक केल्या आणि देऊन आलो. तर आपला नंतर नवीन पॅकिंगचा व्हिडिओ येईल, तुम्हाला आता काय टाकलं नाही. तर टाका ज्याला कुणाला घ्यायचंय छान असं आईंच्या हातचं लोणचं, टेस्ट मस्त, एक नंबर लोणचं झाले. आम्ही काल खाऊन बघितलं, थोडंसं मुरायचं राहिले नाही तर मस्त झाले एक नंबर. आणि भेंडीची भाजी खायला पण या भेंडीची भाजी चालली, भाकरी केल्या ते छान असं जेवण करायचं. पण म्हणलं अगोदर मस्त असा एक व्हिडिओ काढून टाकावा. शुभ्रा आमची मला खिडकीतून हळूच बघती <laughs> हसती. शुभ्रा हे भेंडी चिरती ना, मग ती घरात येते, त्याच्यामुळं आपा तिला तिथे घेऊन बसले, आई बसल्यात बाहेर. तर काय नाही म्हणलं, सहज आपला एक व्हिडिओ होऊन जाऊ दे. ज्याला कोणाला लोणचं घ्यायचं त्यांनी घेऊ शकतो. आपण आता लोणचं घातलंय, काही हरकत नाही ऑर्डर द्यायला. अगोदर नव्हतं आपल्याकडे शिल्लक लोणचं, पण आता आहे. तुम्ही सगळेजण भरपूर अशी छानपैकी ऑर्डर टाका. अगोदर जसं आपलं लोणचं संपलंय तसं हे पण संपू द्या आणि घ्या छान असा आस्वाद तुम्हाला मस्तपैकी. चला तर, आणि ऑर्डर टाकताना काय होतंय, जो नंबर माझा फोन पेचा आहे ना तो दिलेला आहे, त्याच्यामुळं फोनला त्या रेंजच नाही सिमला. तर त्या फोनला काय कधी रेंज असते कधी नसते, सांगता येत नाही. तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज टाकला ना त्या नंबरला की ताई तुमचा फोन लागत नाही तुम्ही करा, तर मी तुम्हाला फोन लावेल. आणि मेसेज बघायला पण आता कसं कुरिअर टाकायला माझे दोन ते तीन तास गेले, मग मेसेज नंतर न बघून मी तर ताईसाहेबांना फोन केला आणि सांगितलं आपलं सगळं काय आहे ते. तर तुम्ही तसा मेसेज केल्यानंतर मी तुम्हाला स्वतः फोन लावेल. फक्त तुम्ही व्हॉट्सअपला हाय वगैरे टाका आणि सांगा की ताई फोन नाही लागला म्हणून. तर असू द्या, या मस्त असं जेवण करायला आणि बाय सगळ्यांना.